भजन देवाचं करायचं, दोन भजन संतांचं करायचं, हे बरोबर की भजन आई वडिलांचं करायचं? तुम्हीच सांगा कोणाचं? करेक्ट, हुशार पोरं तुमच्याकडचे. आता काही लोक म्हणतील देवाचं, एकदम चूक. काही लोक म्हणतील संतांचं, डबल चूक. भजन कोणाचं करायचं? आईचं आणि वडिलांचं. ऐका का थोडा मेंदू ताण द्या आणि विचारा. आईनं बापाने जर तुम्हा आम्हाला या दरेगावात, या महाराष्ट्रात, या हिंदू धर्मात जन्माला घातलं नसतं, पंढरीचा पांडुरंग कळाला असता का? अरे गुरु, कळाला असता का? संत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम समजले असते का? धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाची जन्म. आणि मुळात पंढरीचा पांडुरंग कोणासाठी आला? ज्या सुखा कारणे देव वेडावा वैकुंठ सोडून वाळवंटामध्ये निष्काम सेवा आपल्या माताची आणि पित्याची भक्त पुंडलिकांनी केली, नाही घडविला नाही वैसरिला. मग जगातलं पहिलं भजन आईचं वडिलांचं. कोणाचं? आईचं आणि वडिलांचं. मग त्यांचे कृपा आशीर्वाद घेऊन आपल्याला संत भेटतात. मग संतांची कृपा झाली, इमारत फळावी, मग तीर्थयात्रा, मग देवाची भक्ती, मग समाजाची सेवा. पहिली भक्ती हेची थोर भक्ती आवडत देवा संकल्पावी माया संसाराची. मग आपल्याला हीच दुर्बुद्धी झाली, भक्ती करावी कोणाची? बरोबर आहे का नाही? भक्ती करावी, चालला तीर्थाला. आमच्यासारख्या लोकांनी म्हणले चला चारीधामला जायचे, चालले मग बोंबलं. काय त्या चारीधामला? आमचा धंदा आहे चारीधामचा, आमचा काय बिझनेस. निम्म्यात तुम्ही निम्म्यात आम्ही, चलो चारीधाम. काही नाही. माझ्या वारकरी संतांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, तीर्थे धोंडा पाणी देव रोकडा संजय. आता तुमच्या तुमच्या गावातले बरेच लोक काशीला गेले असतील, गेलेत ना? चांगली गोष्ट. किती लोक गेले तुम्हाला करा बरं? चार पाच इकडंच महिला मंडळ गेलेत का? आता करा काय आपल्या हे बरे हात खाली कर, इकडे लक्ष द्या. मुळात मुळात धर्मशास्त्र असं सांगतं, धर्मशास्त्र असं सांगतं, ज्याच्या आई वडील आहे ना त्याला काशीला जायची काही गरज नाही. आणि काशीला कोणी जायचं माहिती का? काशीला गेल्यानंतर त्याने जिवंत गावात परत यायचं नसतं. काशीचा नियम काय? तिकडच. मग आता जे गेले ते जिवंत आले का? मग गेलेच कशाला? अरे आपण जन्माला आलो ही सगळ्यात मोठी काशी आहे. आपण जन्माला येणं सगळ्यात मोठं काशी आहे. पुढं सांगू का? माय बाप ज्याचे पाशी त्याने न जावे तीर्थाशी. कोणत्याच तीर्थाला जायची गरज नाही, सकळ तीर्थाची अगरे. मुळात पंढरीचा पांडुरंग गोपाल कृष्ण भगवान श्री रामचंद्र आईचं आणि बापाचं प्रेम मिळवण्यासाठी जन्माला आला. आठवा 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 आठवण्यासाठी जन्माला आला. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदाघरी आनंद नर नारी. मग हीच आपल्याला दुर्बुद्धी झाली. तुझं आहे तुझं पाशी, तरी तू जागा चुकलाशी. म्हणून भक्ती कोणाची केली पाहिजे? आईची आणि वडिलांची. भजन म्हणजे सेवा, कीर्तन सेवा, भजन सेवा, काकडा सेवा, अन्नदान सेवा. तसं आई वडिलांचं भजन करणं म्हणजे सेवा करणं ही सुद्धा भगवान परमात्म्याचीच सेवा आहे. आणि जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तोच आहे महाराज जो आई वडिलांची सेवा करतो. त्याला कोणत्याच तीर्थाला जायची गरज नाही. सकल तीर्थाची दुरे, ज्याच्याकडे काहीच गरज नाही ना. कारण आपला बाप पंढरीचा पांडुरंग आहे, आपली आई रुक्मणी माता आहे, आपला बाप शंकर आहे, आपली आई पार्वती माता आहे, आपला बाप राम आहे, आपली आई सीता माता आहे, तुळजा भवानी सप्त सप्तशृंगी माता आपली आई आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. लोकांना हीच दुर्बुद्धी झाली. मग तुमचा आमचा जन्म, ज्याने आई वडिलांची सेवा केली त्यालाच खऱ्या अर्थाने भगवान परमात्म्याचा साधूचा आशीर्वाद मिळतो, संतांचा आशीर्वाद मिळतो आणि त्याच्या मुखातून रामनाम बाहेर पडतो. मग त्या रामनामाचं भजन करण्यासाठी तुम्ही आम्ही जन्माला आलोय. आणि जो व्यक्ती रामनामाचं भजन करतो तो पांडुरंगाच्या देवळात गेल्यानंतर, मारुतीच्या देवळात गेल्यानंतर, भगवान शंकराच्या देवळात गेल्यानंतर, देवीच्या देवळात गेल्यानंतर तो देवीला देवाला भेटण्यासाठी जातो, काही मागण्यासाठी जात नाही. आणि देवाकडे काहीच मागू नका. चिंगीचं लग्न, पप्याचं लग्न, पप्याला नोकरी, ठकीला जर चांगला नवरदेव मिळाला तर तिला सासू सासरे नसू दे, तिला one B H K two B H K पुण्यात मुंबईत फ्लॅट असू दे, आई बाप नसू दे. आता आई बाप नसल्यावर तर जावं येईन कुठून? प्रश्न आहे का नाही? बरं, आता घोटाळा असा झालाय, पूर्वी नुसते नोकरीवाले नवरदेव लागत आहेत. काय पाहिजे? नोकरी. बरं, काय नोकरी आहे, इकडून तिकडून लग्न जमलं तर विचार त्याला शेती आहे का? विचार करत का नाही? आणि शेती कोण करणार? नाही नाही, आमची गंगी शेतीत पाय सुद्धा ठेवणार नाही, शेती लागत नाही का? हा बरोबर, शेती आहे, नवरदेव नोकरी नाही. ती म्हणते नको, शेती गंज मी शेतकरी, पण नवरदेव नोकरी करीत नाही, म्हणजे दुखणे असे. बरं, शेतकऱ्याला तुमची माझी सुद्धा तीच मानसिकता आहे. आपली पोरगी जर दुसऱ्याच्या घरात द्यायची असली तर त्याला बंगला पाहिजे, पोरगा नोकरीला पाहिजे. कशाला नोकरीला? अय मला सांगा, नोकरीवाला सुखी पूर्ण तुमच्यासाठी प्रश्न आहे, नोकरीवाला सुखी का शेतकरी सुखी? हसू नका, टाळी वाजवा त्याच्यासाठी. बरोबर बोला, कसा का तुम्ही तू बरोबर बोललाय. मला सांगा, आपण आज गरीब आहे, आपल्यावर कर्ज असेल चार दोन लाख रुपये, आपल्या कांद्याला मालाला बाजार नसेल. मला सांगा, आपल्या शेतातलं आपण पिकवतो, आपल्यासाठी भरपूर आहे, आपल्याकडं पाच दहा हजारच उत्पन्न आहे महिन्याला, पाचच हजार धरा, त्या पाच हजारात आपलं सगळं भागतंय. उन्हाळ्यात काम केलं तर नाही केलं, फॅन लावून झोपू शकतो, झोपू शकतो का नाही? तसं नोकरीवाल्याला पन्नास हजार पगार असू द्या, त्याला ड्युटीवर आठ तासाची ड्युटी करावीच लागणार आहे. त्याला तिथं शहरात राहायचं म्हणजे त्याला पाण्याचं बिल आहे, लाईटीचं बिल आहे, फ्लॅटचं बिल आहे, रिक्षानी जाण्या येण्याचा खर्च आहे. आपल्याला मी म्हणतो आठ दिवस घरात झोपून राहिलो, शेजारचे काका मावशी म्हणणारे बाबराव राम भाऊ थोडं धान्य संपलं तर आपल्याकडून नाही, शहरात म्हणणार कोणी? अय, शेतकऱ्याची प्रॉपर्टी लिहून घ्या, नोकरीवाल्याची प्रॉपर्टी रिटायर झाल्यावर त्याला मी म्हणतो चाळीस लाख पन्नास लाख मिळत असते. कधी? अठ्ठावन्नाव्या वर्षी. शेतकऱ्याची प्रॉपर्टी लिहून घ्या, एक दोनच एकर जमीन असू द्या, एक लाख रुपये गुंठा कुठे बी चालूच आहे. दोन एकरचे झाले किती? ऐंशी ऐंशी लाख रुपये झाले. वरून त्या दोन एकर मध्ये स्वतःची विहीर आहे पाच लाखाची, पंच्याऐंशी लाख, पाईपलाईन आहे दोन लाखाची, किती झाले? किती झाले? वरून त्याच्यातले चार दोन म्हशी, चार दोन जर्शी गाय, पाणीपट्टी नाही, पाणी स्वतःच्या विहिरीचं आहे, स्वतःच्या घरचं आहे, सगळं काही घरचं आहे, भाजीपाला घरचं आहे. आणि एवढं असून सुद्धा त्याच्यावर कर्ज सुद्धा दहा पाच लाख. संध्याकाळी ते पडल्या पडल्या दोन मिनिटाच्या आत वरात वरात का नाही शेतकरी? तसं नोकरीवाल्याला दोन लाख पॅकेज असू द्या महिन्याला, त्याला गोळ्या खाऊन झोप येत नाही. बरं, ते नेमकी रिटायर व्हायचा टाइम उठला मुळे खात्यावर सगळे जमा झाले, एफडीच्या पावत्या बिवत्या मस्तपैकी त्याचा सेंड ऑफ बिंड ऑफ झाला, आला मिस कॉल, पहिली पेन्शन सुद्धा हातात नाही हो, आहे का? मग शेतकरी सुखी का नाही? तेने सदाची आणि नोकरीवाल्याला आयुष्यमान कमी तुम्ही पहा, रिटायर झाले तर जे रिटायर झाले ना त्यांचं दोन चार वर्षात प्रथम पुण्यस्मरण आलं. पुण्यस्मरण दोन चार वर्षातच होतं, कारण त्याला आयुष्यभर नोकरी करून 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 त्याचा मेंदू खलास व्हायला जातो. शेतकऱ्याला ताणच नाही ना. आता जुने तुमच्या माणसं बाबाचं वय पहा, या बाबांचं वय पहा, या बाबा सत्तर ऐंशी वर्षाचे म्हातारे, त्यांना डायबिटीज नाही, चिकनगुन्या नाही, मुतखडा नाही, मूळव्याध नाही, बीपी नाही, शुगर नाही, खाऊन पिऊन आनंदित. इंजेक्शन सुद्धा माहित नाही या माणसाला. माहिती आहे का? का माहिती का? समाधान. आणि आपल्याकडे काय नाही. अय, ज्याला जास्त जगायचं ना त्याने अजिबात चिंता करायची नाही, त्याने फक्त भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं. आणि ते चिंतन केल्यानंतर कृपा करी हरी तयावरी निवांत राहायचं. हवा जीवन जगताना प्रत्येक जण कीर्तनकार मारणारे, माळीवाला मारणारे, रामायणाचार्य, भागवताचार्य हे मारणारे, जुगारीवाले, गांजावाले, लफड्यावाले, दारूवाले, लोकांना लुटणारे हे सुद्धा मारणारे, पापी मारणारे आणि पुण्यवान सुद्धा मारणारे. फक्त उत्तम चिवरे कीर्ती मागे, कीर्ती त्याचीच पाठीमागे राहती. तो जीवन जगत असताना आपल्या वागण्याने, आचरणाने, बोलण्याने समाजाला त्रास देत नाही, त्रास देत नाही. तुम्ही गळ्यात माळ घालून जर लोकांना त्रास देत असेल, कशाला माळ घालायची? अरे लोक म्हणते बाबा माळकरी माणूस नाही, नाही, माळकरी सुद्धा इतके काही काही खट्याळ जन्माला आले. कोरोनाच्या काळात कोणीतरी शोध लावला, अंडेन रसा खा म्हणजे इम्युनिटी पॉवर वाढते. दनादन माळकरी माळी काढल्या रसा अंडे आणलो. एक तर माळ घालायची नाही महाराज, वाक्य नीट ऐका. माळ एक तर घालायची, मी कोणालाच आग्रह करीत नाही घाला. आणि माळ घातल्यावर देह जावो अथवा पांडुरंगी दृढ भाव, घालून दोष लावायचा नाही. माळ घालून दोष लावत असेल दुर्बुद्धी. पंढरपूरला जाऊन दुसऱ्याच्या चपला घरी आणत असेल दुर्बुद्धी. कीर्तनाला बसलाय, मनातल्या मनात भावकीतल्या लोकांना, गावातल्या लोकांना शिव्या शाप देत असेल दुर्बुद्धी. दुर्बुद्धीमुळे वाटलं झालं. रावणाला दुर्बुद्धी सुचली. रावण चौदा चौकड्याचं रावणाचं राज्य होतं, तेहतीस कोटी देवबंदी खाण्यात रावणाचा एवढा अधिकार होता महाराज. गणपती गणपती लंकेतले जनावर चारण्याचं काम गणपतीकडे होतं. ब्रह्मदेव पंचांग सांगायचे. शनी महाराज प्रवेशद्वारात पालथा घातला होता, सकाळ गंगाने बांधून त्याच्या पाठीवर पाय देऊन नवग्रह बंदी खाण्यात केले होते. नवग्रहाच्या पायऱ्या सिंहासनावर हा बाबा बसायचा. सात कोटी घरे शुद्ध कांचनाची. तुकोबाराय महाराज म्हणतात एवढं असून सुद्धा
सांगाती कवणी केली.
एवढं असून सुद्धा कवडी सुद्धा त्याला संग नेता आली नाही. आणि आपल्याकडे किती सोनं आहे? पाच तोळे, दहा तोळे. अरे रावणाचे सात कोटी घरे विटाबंदी, शुद्ध कांचनाचे सप्त कोटी, सात कोटी घरे, एक एक वीट होती सोन्याची. आपलं चार दोन तोळे, दोनच अंगठे हातात. लग्नात भातवाड बुंदीवाड, भातवाड बुंदीवाड, भातवाड बुंदीवाड. किती तोळ्याच्या राहत्या? अर्ध्या तोळ्याच्या. तोळा किती? सत्तर हजार. रावण इतका पण श्रीमंत आहे का? असंच एका कीर्तनात मी सांगितलं, रावणाला ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, त्याच्या डबल परंतु लोक म्हणले आम्हाला पटलंय, परंतु कीर्तन संपल्यावर एकदम गाडीला मा आडवं झालं आणि म्हणलं महाराज एक शंका, म्हणलं विचारा, लोकांमध्ये विचारता येईल म्हणून इथे विचारितो, म्हणलं विचार. बरं काय लोक विचारतील आणि काय विचार करतील हा आपण विचारच करू शकत नाही. म्हणलं विचार. ते म्हणे खरंच रावणाला एवढी पोरं होती? म्हणलं माझं नाही, तुकोबारायांचं सांगा ते कवडी गेली नाही. हा अभंग बघ, नाही तुकोबाराय म्हटल्यावर पटलं, पण माझी शंका अशी आहे महाराज तुम्ही म्हणले रावणाला ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, त्याच्या डबल पंतू होते, तर रावण एवढ्या नातवंडांच्या, पोरांच्या, बायकांच्या, सुनांच्या डोक्याला लावायला खोबऱ्याचं तेल कुठून आणतो? बरं काय विचार करतील लोक? तो रावण टाकी बांधीन पाण्याची एक तेलाच्या तेलाला, त्याचं ना आपलं जमन का? असंच आमच्या एकदा नाशिक नाशिक जवळ तुमच्या दहाव्याला आलो आणि मी नवीनच महाराज जातो दहाव्याला, प्रवचन असतं दशक्रिया विधीचं, तुमच्याकडं प्रवचन असतं. ते म्हणे आता एक तास दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झालं, प्रवचन संपत आहे कुठं? ते म्हणे महाराज आमच्याकडे नियम असा आहे, काही लोक असे असतात जन्माला येतात डॉक्टरला त्रास, मोठं झाल्यावर शाळेत घातल्यावर गुरुजींना त्रास, लग्न झाल्यावर बायकोन त्रास, पोरं झाल्यावर पोरांना त्रास, मेल्यावर कावळ्याला त्रास. एक जण मेलं त्याला माझा दहाव्याची तारीख माहीत होली. ते म्हणे आमच्याकडे नियम असा आहे महाराज, कावळाचा स्पर्श झाल्याशिवाय प्रवचन संपवता येत नाही. म्हणलं अवघडच आहे आमच्या संप्रदायाचा नाही. मग एक तास प्रवचन, दोन तास कीर्तन, तीन तास हरिकथा. मग आम्ही बी बारा गाव फिरतो. त्याला म्हणलं जे व्यक्ती गेले ते काय करत होते? ते म्हणे काय नाही महाराज, तलाट्याच्या हाताखाली उतारा द्यायला होते. अरे म्हणलं मग सोपं काम आहे ना, वीस रुपयाची नोट ठेवली वीस मिनिटावर त्यांनी वीसची नोट ठेवली, कावळ्याने नेमकी बाताला टोचा मारला बोटाच्या खाली.
कारण आपल्याला माहिती आहे तलाठी वीस रुपये घेतल्याशिवाय उतारा देणार नाही. मग येताना त्रास आणि जिवंत असताना गावाला त्रास. जन हे सुखाचे दिल्या येतले भजन हे काही त्याला काही कळत कळत नाही. परंतु तुम्हाला मला जर वाटत असेल ना, यासाठी केला होता शेवटचा दिवस, आपला शेवटचा दिवस जर गोड व्हायचा असेल ना, आपल्याला सत्ता, संपत्ती, मित्र, बंगला, गाडी, सून, नातवंड, सोनं, नाणं, पैसे, ट्रॅक्टर, बंगला, गाडी याने आपला दिवस गोड होणार नाही. मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरची. तुला जन्मोजन्मीचे दुःख विसरण्यासाठी पांडुरंगाच्या चरणात शरण जावं लागेल. आणि त्याच्या चरणात शरण गेल्याशिवाय गेल्यानंतर तुला जगाच्या कल्याणासाठी भगवंताकडे मागावं लागेल. जे मागणं. आणि माणसाला कलियुगामध्ये दुर्बुद्धी, माणूस तसा प्राणी इमानदार आहे, माणूस तसा प्राणी सज्जन आहे, तरी सुद्धा माणसाला काय झाली काय झाली दुर्बुद्धी झाली. काय झाली दुर्बुद्धी. तसे आपण चांगले, जन्माला येताना आपल्याला दुर्बुद्धी होती का? लहान होतो आपण पाच वर्षापर्यंत, आपल्याला स्वार्थ होता का? आपल्याला काही व्यसन होतं का? कोणाच्या विषयी आपल्या मनामध्ये वाईट विचार होता का? नव्हता. येताना आपण शुद्ध होतो, परंतु जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. या वासना विकारामुळे माणसाला दुर्बुद्धी झाली. आणि दुर्बुद्धी होण्याचे तुम्हा आम्हाला प्रमुख चार कारण आहेत, नीट लक्ष द्या. दुर्बुद्धी होण्याचं प्रत्येक माणसाला पहिलं कारण आहे संगत. कोणतं कारण आहे? संगतीमुळे दुर्बुद्धी होती. आपली आई, आपला बाप, आपली आजी, आपली चुलती, आपले आजोबा लहानपणापासून आपल्याला सांगत आले, पप्या शाळेत चाललाय, गावात चाललाय, संगत चांगल्याची कर, चांगल्याच्या संगतीत राहा. हे कोणी सांगितलं आपल्याला? आणि आपला बिघाड कोणी केलाय? संगतीमुळे. कोणी केलाय? संगतीमुळे. मला सांगा, जे लोक तंबाखू खातात, गुटखा खातात, कधी मध्ये नाईन्टी पितात, कधी कधी सिगरेटचा झटका आणि त्यात बिडीचा आणि त्यात गांजाचा हातात, त्यांना बिडी, सिगरेट, गांजा, तंबाखू, गुटखा खायला कोणी शिकवलं? खाणाऱ्याने आपले मित्र तपासा. कोणी शिकवलं? आपल्या आपल्या मित्रांनी, म्हणजे संगतीनं, आपल्या संगतीनं. मग असे मित्र काय कामाचे? मैत्र केला महाबळे कामा नये. मग अशा मित्रांमुळे जर आपल्याला दुर्बुद्धी होत असेल, ते मित्र काय कामाचे? दुसरं आपल्या समाजाचं वाटोळं केलंय व्यसन. व्यसन कोणी वाटोळं केलंय? व्यसन. व्यसन. मला सांगा, गुटखा खाणाऱ्याला फायदा काय? तुमच्या गावात खात्यात का गुटखा? खात्यात का? खात्यात? वा वा. मला सांगा पोरांनो, गुटखा खाऊन काय फायदा आहे?
तंबाखू खाऊन शरीराला फायदा काय? दारू पिऊन शरीराला फायदा काय? गुटखा खाऊन फायदा एकच कॅन्सर, दारू पिऊन फायदा एकच किडनी आणि लिव्हर डॅमेज. आता खाणारे पिणारे असतील तर ते म्हणतील याच्या बापाचं जातं काय, आमच्या बापाची खातो, आमच्या बापाची पितो, याच्या बापाचं जातं काय. त्यांच्यासाठी स्पेशल वाक्य, माझ्याही बापाचं काही जात नाही आणि तुमच्याही बापाचं काही जात नाही. वाईट एवढंच आहे, तुम्ही आपल्या दोघांच्या बापाच्या अगोदर चौघांच्या खांद्यावर वड्याला जाता. म्हणून राजा व्यसनापासून दूर राहा. तुम्हाला एक गोष्ट पटवून देतो, व्यसन एक बरोबर तुमच्या गावात तंबाखूची पुडी आहे का? किती रुपयाला? चुन्या सहित बाड्याला सांगते, तशी दहालाच आहे सगळीकडे आहे ना? केवढ्याला आहे? दहा. तुमच्या गावची लोकसंख्या किती? किती? पाच हजार. तुमच्या गावची लोकसंख्या किती? पाच. आता तंबाखू खाणारे आहे का काही हिशेब? तुमच्या डोक्याला मुंगे येतील, दुर्बुद्धी पहा. बरोबर, फटाफटा हिशेब करायचा. तुमच्या दरेगावची लोकसंख्या पाच हजार आहे आणि दरेगावमध्ये तंबाखूची पुडी किती रुपयाला आहे? दहा रुपयाला. आता पटापट हिशेब करायचे, तुम्ही हुशार पोरं शाळेत जाणारे पोरांनो. पाच हजार लोकसंख्या आहे गावातला एक माणूस एका दिवसाला एक तंबाखूची पुडी चुन्यासहित संध्याकाळपर्यंत खाऊन टाकीतो. किती रुपयाची? दहा. तोच माणूस एक महिनाभर तंबाखू खातो, किती पैसे झाले? तीनशे. किती पैसे झाले? तीनशे. तो माणूस एक वर्षभर तंबाखू खातो, बारा महिने, किती पैसे झाले? तीन हजार सहाशे. तुमच्या गावातला एक माणूस एका वर्षाला दहा रुपये प्रमाणे तीन हजार सहाशेची तंबाखू खाऊन गावातच थुकतो, गावही दान करतो, दातही पडून टाकतो. किती रुपये करतो? तीन हजार सहाशे. हा हिशेब पाच हजार लोकसंख्येपैकी फक्त मी एका माणसाचा सांगितला. तुमच्या गावामध्ये दिवसाला कमीत कमी शंभर लोक तंबाखूला चुना लावित असतील. शंभर लोकांचा एका वर्षाचा हिशेब होतो तीन लाख साठ हजार. किती? आणि पाच हजार लोकसंख्या आहे, एक हजार एक टक्का सांगतो, एक हजार माणसं रोज तंबाखूला चुना लावित असणार म्हणजे असणार. आणि त्या एक हजार माणसांचा दहा रुपयाने बारा महिन्याचा हिशेब केला ना, फक्त दहा रुपयाचा वर्षाला होता छत्तीस लाख रुपये. आणि ते छत्तीस लाख रुपये फक्त एक हजार लोकांनी पाच वर्ष जर तंबाखूला चुना लावायचं काम कमी केलं ना, पाच वर्षामध्ये तुमच्या गावच्या मारुतीचा मंदिराचा कळस सोन्याचा होणार नाही. पाच वर्षात दहा रुपयात हजार माणसं अख्खं मंदिर सोन्याचं बनवतील दहा रुपयाच्या पुढे. हा हिशेब फक्त मी तंबाखूच्या पुडीचा सांगितला, अजून नाईन्टीचा बाकी आहे.